नमस्कार, सिंपल कुकिंगच्या या भागात तुमची होस्ट ओल्डी गोल्डी तुमचं स्वागत करते आहे. आज आपण बघणार आहोत दाल पकवान. का? कारण मी तुम्हाला ठोकापुरी शिकवली होती. काल मी ठोकापुरीपासून तुम्हाला पिझ्झा आणि नाचोज, सालसा सांगितलं होतं. आज त्याच ठोकापुरीपासून आपल्याला दाल पकवान करायचं आहे. वेगवेगळ्या प्रांतातले पदार्थ आणि त्यांचं फ्युजन हा माझा छंद आहे. सिंध प्रांतातला हा पदार्थ आहे. बराचसा सिंध प्रांतातला भाग आता पाकिस्तानात आहे. भयंकर उष्णता आणि त्यामुळे तिथे उगवणारा चणा, मग ते वापरतात चण्याची डाळ. चला तर मग आपण बघूया. दाल पकवानसाठी दाल पकवानला सजवायला दाल पकवानमध्ये त्या डाळीमध्ये काही टाकत नाही, पण कांदा, टोमॅटो आणि त्यानंतर हिरवी चटणी, चिंचेची चटणी हे सगळं सजवायला ठेवतात. माझ्याकडे हिरवी चटणी तयार नाही आहे म्हणून मी ही करून घेते. तर मी यामध्ये मिक्सरमध्ये मी मिरच्यांचे तुकडे टाकले चार, तुमच्यासमोर हा लसूण टाकते. बस, याच्यामध्ये साधं मीठ, काळं मीठ आणि आज आंबटपणासाठी मी ही कैरी घेतली आहे. तर आज मी ही कैरी याच्यामध्ये टाकते आहे. आता या ही चटणी आपल्याला हवी आहे, तर ही चटणी उत्कृष्ट होण्यासाठी यामध्ये मी थोडंसं तेल घालणार आहे, म्हणजे चटणी एकदम काळपट होणार नाही. या चटणीमध्ये थोडंसं साधं मीठ मी घालते, थोडं साधं मीठ घालते बस, आणि थोडंसं काळं मीठ, थोडं काळं मीठ मी यामध्ये घातलंय. आता आणि नेहमीसारखं मी जे तुम्हाला म्हणते की माझा सिक्रेट इन्ग्रेडियंट तो आहे साखर. आता ही चटणी झाल्यावर मी तुम्हाला दाखवेन, पण त्याआधी मी तुम्हाला दाल पकवानची दाल दाखवते. ही जी चण्याची डाळ आहे ही आपल्याला या पद्धतीत पाहिजे. ही चण्याची डाळ त्याचे दाणे राहिले पाहिजे, पण थोडं त्याचं टेक्स्चर मिळून पण आलं पाहिजे. या डाळीमध्ये काहीच टाकत नाही. ही डाळ शिजवताना हळद, मीठ, हिंग, मी थोडं तेजपान टाकलं होतं. काही लोक त्याच्यामध्ये थोडेसे काळे मिरे आणि लवंग असं पण टाकतात, पण मी काही टाकलं नाही आहे. आणि ही डाळ शिजवण्यासाठी थोडं तेल मी त्यामध्ये घातलं. तर ही आपली आता दाल पकवानची डाळ मी काढून ठेवली आहे. या डाळीवर तुपाची फोडणी देतात, बाकी काहीच करत नाही. तर या डाळीला आता आपण फोडणी देऊया आणि मी ही फोडणी कशी असते एवढंच तुम्हाला सांगेन. बाकी हे सजावटीचं साहित्य आहे, मग यापासून अजून किती पदार्थ होऊ शकतात ते पण मी तुम्हाला दाखवते.
तर आता या दाल पकवानला नेहमी तुपाची फोडणी दिली जाते. ओरिजिनल सिंधी लोक तुपाचीच फोडणी या डाळीला देतात. चला तर मग आपण आता यामध्ये तूप टाकूया, कारण साजूक तुपाची फोडणी हा अगदी त्यांचा खास आवडीचा विषय आहे. तर हे तूप मी यामध्ये घातले. तुपामध्ये या चार हिरव्या मिरच्या फक्त फोडून घ्यायच्या आहे. थोडंसं जिरं, कलोंजी, तूप हे असं सगळं हा एक प्रकार फोडणीचा तो याच्यामध्ये घालायचा, कारण गरमी असते आणि त्याला तोंड देण्यासाठी या सगळ्या गोष्टी होतात. आता हे जरा तीळ, मोहरी, कलोंजी हे सगळं फुटलं, जिरं हे सगळं फुटलं की त्यामध्ये आपण ही हिंग घालूया. आता ते फुटतच आलं आहे, त्यात मी हिंग घातला. त्यामध्ये थोडासा आपल्याला लसूण घालायचा आहे, एक दोन चार पाकळ्या लसणाच्या. काही वेळेस हा लसूण ठेचून पण टाकला जातो. मी याच्यामध्ये आता हे असेच तुकडे लसणाचे टाकत आहे. हे एवढं लसूण मी टाकते कारण ही दा दाल जास्त नाही. याच्यामध्ये हिरव्या मिरच्या मी टाकल्या. बाकीचं काही यामध्ये फार नसतं, पण आता हे आपलं महाराष्ट्रीयन थोडासा तडका म्हणजे त्याच्यामध्ये आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कढीपत्ता टाका, पण त्यांच्या दाल पकवानमध्ये कढीपत्ता हा प्रकार नाही. आता मी हे लसूण टाकलं. लसूण टाकल्यानंतर त्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकतात. लाल तिखटाची फोडणी या दाल पकवानला वरून दिली जाते. मिरची फक्त स्वादासाठी असते आणि रंगासाठी, आणि हे काश्मीरी लाल मिरची असल्यामुळे हे तिखट नाही. या वरणात तिखट म्हणजे वरण म्हणण्यापेक्षा या दाल पकवानमध्ये तिखट नसतंच. आता हा तडका खूप छान बसलाय, तडक्याचा वास येतोय. हा तडका थोडासा फिरवून घेतला मी आणि हा आता या दाल पकवानवर मी ओतणार आहे.
दाल पकवानवर हा तडका ओतल्यावर आपला दाल पकवान हा असा दिसतो. हे बघा, अगदी मस्त सरसरीत. आता मी ही चटणी वाटून आणते आणि त्यानंतर तुम्हाला दाल पकवान सजवताना काय काय मी टाकलंय ते दाखवते. आपण सजवणार आहोत दाल पकवान. ही ठोकापुरी जी आहे हीच मी पकवा पकवान म्हणून ठेवणार आहे. सिंधी लोक मैद्याचं पकवान करतात आणि त्याला असं छिद्र करून ते गोल ट्रायंगल त्यांना जसं वाटलं तसं ते शिजवून घेतात, आपलं तळून घेतात. आता ही बघा, ही दाल मी यामध्ये टाकली. दाल पकवान सजवलं कसं जातं तेच दाखवते. फक्त ही दाल आता याच्यावर थोडासा कांदा, थोडासा टोमॅटो, कांदा टोमॅटो झाला. आता त्यामध्ये चिंचेच्या चटणीचा खूप मोठा भाग असतो. तर आपली चिंचेची चटणी तयारच आहे. हे मी तुम्हाला मागे चिंचेच्या चटणीचा व्हिडिओ टाकला होता तेव्हा सांगितलं. यामध्ये आता ही चिंचेची चटणी, ही चिंचेची चटणी या दाल पकवानमध्ये टाकली जाते. त्यानंतर आपण आत्ता हिरवी चटणी दळून घेतलेली आहे मिक्सरमधनं. ही थोडी हिरवी चटणी, त्यावर थोडी कोथिंबीर, थोडेसे डाळिंबाचे दाणे मी टाकले, सगळेच टाकतात असं नाही. तर आपली दाल पकवानची रेसिपी तयार झाली. ही बघा, ही अशी दाल पकवानची रेसिपी. आता यापासून आणखीन एक पदार्थ केला जातो, तो पण मी तुम्हाला सांगते. हा पदार्थ असा आहे जो स्ट्रीट फूड बॉम्बेमध्ये मिळतो. स्ट्रीट फूड म्हणून हा जो पदार्थ आपल्याला मिळतो बॉम्बेमध्ये, त्याला चक्क लोक दाल पकवान पिझ्झा म्हणतात. हा पिझ्झा कसा सजवायचा तेही मी आता तुम्हाला दाखवते. हा दाल पकवान पिझ्झा आता मी हा एक तुकडा मी याचा घेतलाय ठोकापुरीचा, हा याच्यावर ठेवते. याच्यावर ते टाकतात डाल, डाळीचं हे जी ही दाल आहे याचं लेअर ते टाकतात. हे लेअर टाकल्यानंतर यावर थोडासा कांदा, त्यानंतर त्यावर थोडासा टोमॅटो, टोमॅटो आणि कांदा या दोन गोष्टी आणि चिंचेची चटणी आणि हिरव्या मिरचीची चटणी या दोन गोष्टी त्यांच्या खूप महत्त्वाच्या आहेत. आता यावर हे टाकल्यानंतर सिमला मिरचीचे तुकडे काही मी टाकते. हे सिमला मिरचीचे तुकडे, थोडासा हा किसलेला फ्लावर आहे माझ्याकडे, हा फ्लावर, थोडासा हा फ्लावर, त्यानंतर मी टाकलं थोडं हे गाजर बघा, आणि आता मी टाकलं थोडंसं बीट. आता यावर मी टाकणार आहे चिंचेची चटणी आणि त्यावर थोडी हिरव्या मिरचीची चटणी. आता यावर ते लोक चीज घालतात आणि ही गरम गरम दाल पकवान घातलेली हा पिझ्झा बघा. तर आज आपण या ठोकापुरीपासून एक पदार्थ शिकलो, हा म्हणजे आपलं दाल पकवान, आणि दुसरा पदार्थ म्हणजे हा पिझ्झा. तर अशा पद्धतीने त्या ठोकापुरीचे किती उपयोग होतात आहेत. काल मी तुम्हाला सालसा, नाचो आणि साधा पिझ्झा दाखवला होता, ओव्हनमध्ये ठेवून त्यातलं पीज चीज मी वितळवलं होतं. आज आता हा दाल पकवान पिझ्झा स्ट्रीट फूड बॉम्बेला मिळतं आणि हे जे आहे हा दाल पकवान ओरिजिनल रेसिपी आहे, ही मी तुम्हाला दाखवली. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर जरूर जरूर लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट करा. बघा, आपण वेगवेगळं फूड खातो. आता याच्याबरोबर हे जे कांदे, टोमॅटो, गाजर, त्याच्यानंतर बीट, आता याच्यावर अजून मी मक्याचे दाणे घातले नाहीत, पण मक्याचे दाणे, डाळिंबाचे दाणे, मग किती सुंदर त्या पिझ्झाची चव लागते. नुसती चव लागत नाही, मुलांच्या पोटात हे सगळं जातं त्यासाठी. आणि माझा पिझ्झा मुळीच बेस बेस याचा नाही आहे, त्याचा बेस माझा मैद्याचा नाही आहे, कणिक आणि बेसन मी एकत्र केलं. हल्ली थिन क्रस्ट पिझ्झा बाहेर मिळतोच, मग हा माझा देशी थिन क्रस्ट पिझ्झा एकदा तुम्ही करून पहा, खाऊन पहा आणि तुम्हाला आवडला तर जरूर जरूर मला छान छान कॉमेंट्स पास करा. धन्यवाद.